आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलो. वेगळा म्हणजे आपण सध्या सध्या तरी आपण नियमितपणे आरक्षणाच्या मुद्द्यावर काम करत होतो, पण आता आरक्षणाशी संबंधित तसा हा मुद्दाही आहे, पण तरी सुद्धा थोडासा वेगळा आहे. कारण मला काल एक पालक भेटायला आले होते, बोबडे म्हणून, पूर्णेचे आहेत ते, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथून ते मला भेटायला आले होते. त्यांनी असं सांगितलं की त्यांचा मुलगा जो आहे तो अमेरिकेमध्ये MS करतोय आणि त्याला शासनाकडून शिष्यवृत्ती मिळणार होती, पण ती शिष्यवृत्ती मिळाली नाही. काहीतरी त्याला म्हणजे क्रायटेरिया जे होते ते काहीतरी हे झालं नाही, त्याच्यामध्ये थोडं मिस झालं. तर त्याचं असं म्हणणं होतं की ठीक आहे सर, आता माझ्याकडे शेत होतं, मी शेत काहीतरी विकलं किंवा काहीतरी त्यांनी त्याच्यावर कर्ज उचललं, असं काहीतरी केलं म्हणले, आणि त्याचे कसे तरी एका वर्षापुरते पैसे मी भरू शकलो म्हणले. पण ज्या सारथीचं वारंवार नाव घेतलं जातं आणि ज्याच्यावरून आता भुजबळ साहेब असं म्हणले होते की मराठ्यांच्या मुलांना सारथीकडून 60-60 लाखाचं कर्ज मिळतं आणि तेही बिनव्याजी कर्ज मिळते किंवा शिष्यवृत्ती मिळते किंवा वगैरे वगैरे जे काही बोलले होते, <coughs> तर खरंच हे असं आहे का बाबा? म्हणजे <coughs> मराठा समाजाला खरंच एवढं काही मिळतंय का? आणि त्याच्यामध्ये फक्त मराठा समाजाचं आहे का? तर पहा, पहिली गोष्ट तर सारथीचं <coughs> हे जे GR आहे, GR घेऊन आलेलो आम्ही, <coughs> माफ करा, 20 जुलै 2023चा GR आहे हा, 20 जुलै 2023चा. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रदेश शिक्षण शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याबाबत. म्हणजे कोणाला, की जे भारतामधून चांगल्या प्रकारे पदवीला मार्क घेतात, म्हणजे इंजिनिअरिंगला मार्क घेतात, कोणती इंजिनिअरिंग असो किंवा मग मेडिकल असो, कोणती जी पदवी आहे त्या पदवीला जे चांगले मार्क घेतात आणि त्याच्यानंतरची PG करण्यासाठी जे अमेरिकेला जातात, तर त्या लोकांना सरकारकडून जवळपास 60 लाख रुपयाची शिष्यवृत्ती या सारथी मार्फत देण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. पण गेल्या वर्षीचा जर डाटा पाहिला, आता म्हणजे मला हे माहित नाही, हे सगळं त्यांनी आणून दिले मला त्या मुलाच्या वडिलांनी. अत्यंत साधे भोळे वाटले, ते शेतकरी माणूस होता, पण त्याच्याकडे किमान शेती होती म्हणून ती शेती गहाण बिन टाकून काहीतरी करून त्यांनी कसं तरी करून त्या मुलाला पैसे दिलेले आहेत. त्याचा आता पहिला आणि दुसरं 2 सेमिस्टर झाले, पैसे संपले, त्याच्यामुळे तो मुलगा तिथंच काहीतरी काम करतोय आता, आणि काम करत करत शिकतो, शिक्षण घेतोय. तर काम करत करत शिकत असताना सुद्धा त्यांना काय अडचणी येतात आणि त्यांना हे सगळं जे आहे ते हे कशा पद्धतीने झाले पहा. तर त्यांचं असं म्हणणं होतं साधारणतः की ही जी सारथी संस्था आहे, हिचे जे पैसे देण्याचे जे क्रायटेरिया आहेत ते खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हणजे ते जे रँकिंग काढतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी काढतात, तर त्याच्यामुळे काय होतं की जागा रिक्त राहून जातात पण मुलं भेटत नाहीत. म्हणजे आता या वर्षीचं जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनानं 6 ऑक्टोबर 2023 ला एक पत्र काढलेलं आहे सारथी पुणेच्या नावानं. या पत्रामध्ये असं दिलेलं आहे की आतापर्यंत या सारथीमधून त्यांना या वर्षासाठी म्हणजे 2023-24 या वर्षासाठी भारतातून म्हणजे अभियांत्रिकीसाठी म्हणजे PG साठी 32 आणि डॉक्टरेटसाठी 22 असे एकूण 54 मुलं पाठवायची होती. किती? 54 मुलांना त्यांना शिष्यवृत्ती द्यायची होती. आणि हे 54 मुलं जे आहेत हे फक्त मराठा नाही बरं का, याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, मराठा कॉमा कुणबी कॉमा मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीतील गुणवंत मुला मुलींना महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुला मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना अंतर्गत सन 2023-24 करता पदव्युत्तर पदवी आणि पदविका यांच्यासाठीची PhD साठीची शिष्यवृत्ती आहे. पण त्यांना आतापर्यंत याच्यामधून फक्त आणि फक्त किती मुलं मिळालेत आतापर्यंत? फक्त 18 विद्यार्थी MS म्हणजे PG साठी आणि 3 विद्यार्थी डॉक्टरेटसाठी. म्हणजे आतापर्यंत फक्त 21 मुलंच त्यांना याच्यामधून मिळालेली आहेत. 54 पैकी फक्त 21 मुलांनाही मिळालं, बाकीच्या मुलांना मिळालं नाही. का मिळालं नाही? कारण त्यांच्यामध्ये जे काही क्वालिफिकेशन म्हणजे त्यांनी जे काही हे ठेवलेलं आहे, समजा काय म्हणतो आपण त्याला, त्यांनी जी रँक काढलेली आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत महत्वाच्या. एक तर भारताच्या PG मध्ये म्हणजे त्यांनी त्याच्या वडिलांनी सांगितलं मला असं की ते म्हणजे भारताच्या म्हणजे भारतामध्ये जर त्याचं इंजिनिअरिंग झाले असेल तर त्या इंजिनिअरिंग मध्ये त्यांना 80% वर मार्क असले पाहिजे असं काहीतरी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ते इंटरनॅशनल रँकिंग आहे, ती रँकिंग त्यांची 200च्या आत असली पाहिजे. मग आता 200च्या आत असणारी मुलं जर आपल्याला एवढी 54 भेटत नसतील तर रँकिंग मध्ये थोडा बदल करायला काय हरकत आहे? किंवा मग ही जी परीक्षा आहे किंवा ही जी रँकिंग ठरवण्याची पद्धत आहे या रँकिंग मध्ये पहिली जे 54 मुलं येतात मराठा किंवा कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या समाजातली, तर हे 54 मुलांना सुरुवातीच्या, कारण 54 लोकांना द्यायचं ठरलं म्हणजे त्या 54 लोकांना आपण का देत नाही असं त्याचं पहिलं म्हणणं होतं. दुसरी महत्वाची गोष्ट होती की जे वारंवार चालू आहे सगळीकडे की मराठ्यांना हे पैसा द्यायले शिकायला, हे द्यायले, ते द्यायले, ते द्यायले, तर याच्यामध्ये काही गोष्टीची अजूनही तफावत आहे. पूर्णपणे मराठ्यांना न्याय मिळतोय का या पैशातून? तर मिळत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून त्यांनी हे दाखवलं. त्यांनी असं सांगितलंय की पहा, आयोवा स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये त्या मुलाने ऍडमिशन घेतलेलं आहे. मुलाचं नाव आहे बोबडे योगेश दत्तराव. हे बघा, हे त्याचं नाव आहे, बोबडे योगेश दत्तराव त्याचं नाव आहे. तो आयोवा युनिव्हर्सिटीमध्ये आहे, फर्स्ट इयर त्याचं झालेलं आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जे गोरगरीब पालक आहेत समजा, म्हणजे जे शेतकरी लोक आहेत, जे शेती करतात, त्यांचे मुलं जर असे एखाद्या अमेरिकेतल्या सारख्या एखाद्या किंवा इंग्लंड अमेरिका सारख्या ठिकाणी जर असे युनिव्हर्सिटीमध्ये एखाद्या लागले आणि त्यांना जर शिष्यवृत्ती नाही मिळाली किंवा त्यांना जर सरकारकडून किंवा शासनाकडून मदत नाही झाली तर त्यांनी नेमकं कसं शिकायचं? आता या माणसाकडे जे मला येऊन भेटले ते म्हणले आमच्याकडे 15-20 एकर शेती होती म्हणले दोघांची मिळून, आम्ही त्याच्यातले बरेचसे काहीतरी गहाण ठेवली किंवा काहीतरी केलं, असं सगळं केलं आणि मग कसं तरी आम्ही ते करून लोन उचलून त्याला पैसे दिले आणि ते गेलं. पण ज्याच्याकडे समजा शेती नाही, 1-1.5 एकर 2 एकर शेती आहे, त्या मुलांना फॉरेनमध्ये एखाद्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये नंबर लागून सुद्धा जर फक्त पैशाअभावी त्याला शिकता येत नसेल तर काय करायचं? म्हणजे हे फक्त मराठा समाजासाठीच नाहीये तर बाकीच्या समाजातल्या मुलांसाठी सुद्धा जे असेल, SC असेल, ST असेल, OBC असेल, या सगळ्यांनाच जर अशा पद्धतीनं कोणी जर फॉरेनच्या एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याचा नंबर लागला असेल आणि त्याच्याकडे पैसे नसतील तर शासनानं त्याची जबाबदारी उचलायला काय हरकत आहे? हवं तर त्या बदल्यात त्यांनी असा काही करार करून घ्यायला पाहिजे की बाबा आम्ही तुम्हाला पैसे लावतो, तुमचं शिक्षण पूर्ण करतो, पण तुम्ही त्याच्यानंतर किमान 5 वर्ष तरी भारतात नोकरी करा किंवा काही जे काय असेल ते. पण मुद्दा असा आहे की मग गोरगरीब मुलांनी एवढं टॅलेंट असताना आता त्या मुलाच्या वडिलांनी असं सांगितलं की तो जो मुलगा आहे तर ते एक रेसिंग बाईक म्हणजे रेसिंग कार्स बनवायची जी एक स्पर्धा होती, इंटरनॅशनल स्पर्धा, त्याच्यामध्ये त्याच्या रेसिंग कारला पहिला नंबर आला आणि जगातून त्याचा तिसरा नंबर आला त्याच्या रेसिंग कारचा. म्हणजे एवढं टॅलेंट असलेलं पोरग, इतकं म्हणजे ज्याच्याकडे बुद्धी आहे, अशा मुलाला सुद्धा शिष्यवृत्ती मिळू शकली नाही शासनातर्फे 60 लाखाची. आणि मग त्याच्या वडिलांनी असं सुद्धा सांगितलं की अगदी जायला सुद्धा म्हणजे तिथं खर्चायला सुद्धा पैसे नव्हते. तर वसमतचे माजी एक आमदार आहेत दांडेगावकर साहेब म्हणून, तर त्यांनी त्याला तिथं खर्चण्यासाठी म्हणून $600 रुपये दिले, म्हणजे $600 दिले समजा. तर त्या डॉलरवर त्यांनी कसं तरी सुरुवातीचं तिथं काही दिवस ते हे केलं, नंतर मग यांनी लोन करून सगळ्या गोष्टी करून असं सगळं केलंय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अत्यंत महत्वाच्या आहेत. जे चाललंय सगळीकडे मीडियामध्ये की बाबा मराठ्याला एवढ्या दिल्या चाललंय, तेवढ्या दिल्या चाललंय, लाखानं पैसे, 60 लाख, 70 लाख, 80 लाख, असं काही नाही. ज्या सारथीचं वारंवार नाव घेत आहेत छगन भुजबळ साहेब, तर त्याच्यातून आपल्याला स्पष्ट झालं की आतापर्यंत फक्त 21 मुलांना ते दिलंय. मग विचार करा, फक्त 21 मुलांनाच ते मिळू शकलंय म्हणजे आणखी किती भरपूर मुलं असे आहेत की ज्यांचा तिथं नंबर लागतोय, पण नंबर लागून सुद्धा ते तिथे जाणं होत नाही किंवा शिकवणं होत नाही. त्याच्यामुळे शासनाने या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहावं आणि अशा गोरगरीब मुलांना, सगळ्याच जाती धर्मातल्या गोरगरीब मुलांना ज्यांना फॉरेनमध्ये नंबर लागेल त्यांना शिक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि आपल्या समाजाला सुद्धा माझी कळकळीची विनंती की असं कोणी जर असतील जे फॉरेनमध्ये लागले असतील पण त्यांच्याकडे पैसे नसतील, तर अशा लोकांना आपण सगळ्यांनी सुद्धा एक समाज म्हणून थोडीफार काही ना काही मदत केली पाहिजे. तसं त्यांना आता वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी बऱ्याच लोकांना निवेदन दिलं, बऱ्याच लोकांना सांगितलंय, मंत्रालयाचे सुद्धा ते बऱ्याच वेळा मंत्रालयात गेलेत, त्यांना असे शब्द दिलेत की बाबा आम्ही त्याचं काही ना काहीतरी करू. तर बघूया आता काय होईल काय नाही ते. अजूनपर्यंत तर त्यांना काही मार्ग भेटला नाही. पण आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो <coughs> की सध्या आपण आपल्या समाजासाठी लढत असताना बऱ्याच वेळा आपल्याकडं काही गोष्टी अनावधानानं होतात किंवा काही गोष्टी बोलतो त्याच्यावरूनही काही गोष्टी वादंग उठतं किंवा बऱ्याचशा काही गोष्टी होतात. पण काही झालं तरी खचून जाऊ नका, तुम्ही चांगलं काम करत राहा, तुमच्या चांगल्या कामातच तुम्हाला यश मिळणार आहे आणि त्याचं कुठं नाही कुठेतरी चीज होणार आहे, आपल्या समाजासाठी नक्की त्याचा फायदा होईल. हे सगळं करत असताना मी आज शिक्षणाचा विषय आहे म्हणून परत एकदा माझ्या शिक्षणाबद्दल म्हणजे मी एक स्वतः हे करतो, तुम्हाला ते दाखवतो मी. बघा, आपलं ATM guru education नावाचं एक ऍप आहे. ऍपमध्ये MPSC ची मराठी म्हणजे जे सगळी पोलीस भरतीपासून तर MPSC पर्यंत सगळं जे शिकवलं जातं, तर ती मराठीची बॅच आहे. तर ही मराठीची बॅच फक्त 100 रुपयामध्ये आहे. तुम्ही ATM guru education हे ऍप डाउनलोड करू शकता आणि आजपासून त्याच्यामध्ये लाईव्ह बॅच पण सुरू झालेली आहे, तर तुम्ही हेच घेऊ शकता. किंवा ज्यांची मुलं आता चौथी पाचवीला आहेत किंवा ज्यांना बेसिक गणिताचा अभ्यास करायचा आहे, ज्या मुलांना असं वाटते, पालकांना वाटते की बाबा खेड्यापाड्यातल्या मुलांना आम्ही ट्युशन लावू शकत नाही किंवा भरमसाठ फीस भरू शकत नाही, अशा मुलांनी नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच आहे, ती batch ATM Guru education app download करून घ्या आणि त्याच्यामध्ये ही नवोदयची बॅच चालू करा. म्हणजे आजपासूनच बॅच सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये रेकॉर्डेड सुद्धा सगळा सिलेबस आहे आणि आपण रोज लाईव्ह पण येणार आहेत. आणि विशेष म्हणजे एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता आणि सगळं एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे. जर समजा तुम्ही ती बॅच ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच पाहिली, त्याच्यामध्ये फ्री व्हिडिओज पण आहेत काही. आधी तुम्ही ते फ्री असलेले व्हिडिओ पहा, ते जर तुम्हाला कळाले, समजले आणि तुम्हाला वाटले की बाबा खरंच सर छान शिकवतात, यांचं शिकवणं खूप चांगलं आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही काय करा, ते खरेदी करा आणि त्याच्यातून अभ्यास करा. जिथं ट्युशनची किंवा नवोदयची फीस हजारो रुपये आहे, तिथं आपण एकदम 100 रुपयासारखं मराठी तर फक्त 100 रुपयाला, जिथं 3-3 4-4 5-5 हजार रुपये मराठीची फीस आहे, अशी आपण 100 रुपयात दिलेली आहे. आणि ते पण उत्कृष्ट. तुम्ही त्या बॅचमध्ये जा, त्याच्यावरच्या कमेंट वाचा, तुम्ही पहा मुलं काय म्हणतात, की मुलं असं स्पष्ट म्हणतात एवढं सुंदर मराठी महाराष्ट्रात आम्ही कोणाकडूनच शिकलो नाही, तेवढं तुम्ही चांगलं शिकवता असं म्हणतात. तर ठीक आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी अशा समाजासाठी तर काम करतच राहा, पण जर तुमच्या मुलांना शिकवायचं असेल चांगल्या पद्धतीनं तर हे सुद्धा पहा, तुम्हाला शक्य असेल तर ती बॅच घ्या आणि आपल्या मुलांना त्याच्यातून तयारी करायला लावा. एवढं बोलतो आणि शेवटचं एक विनंती करतो की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजून सबस्क्राईब, तर नक्की या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.